मित्रांनो, काय Arbaz पटेल आपल्याला घरामध्ये डबल एकदा बघायला भेटणार आहे काय? अरबाजची डबल आपल्याला री एंट्री बघायला भेटणार आहे? या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहोत. यासाठी video like, channel like, subscribe करा. तर बघा, काल नाही काय अरबाज पटेलचे इविक्शन झाले. या इविक्शन नंतर लई प्रेक्षक हे सुद्धा म्हणालेत की अरबाजचं जे इविक्शन झाले ना ते अनफेअर होता. लई प्रेक्षक आणि हे पण म्हणालेत की जे इविक्शन झाले ना बरं झाले, आजपासून मी Bigg Boss बघणार, आता मला लई जास्त आनंद व्हाले. आणि लई प्रेक्षकाचं हे पण म्हणणं आहे की अरबाजचं गेम लई बेहतरीन होता, अरबाजचं गेम चांगलं होतं, मात्र अरबाज नाही काही निकीच्या पाठीमागे लागून त्याचा डोरमॅट बनून त्यानं गेम खराब केला. आणि मित्रांनो, आता मी तुम्हाला हे सांगतो की अरबाज काय घरामध्ये रिटर्न येणार आहे की नाही. बघा, ही बातमी सोशल मीडियावर आता लई जास्त वाढाली की लई जगाचे म्हणणं आहे की अरबाज पटेल डबल वापस येणार आहे. आणि लई जगा कॉमेंटसुद्धा करायला की रितेश दादा नाही का या विकेंडला आले नाहीत आणि रितेश दादा आता अरबाजला घेऊन येणार आहेत आणि सरप्राईज देणार आहेत. लई लई जगाचे म्हणणं आहे.
मात्र मित्रांनो, तुम्हाला मी
मी सांगतो, असं काही होणार नाही. अरबाज पटेलचं खरं खरं इविक्शन झालेलं आहे आणि अरबाज पटेल आता घरामध्ये रिटर्न बघायला नाही भेटणार आहे. कारण तुम्हाला माहीत असेल, जर नाही माहीत असेल तर हे सांगतो की पुढच्या महिन्यामध्ये यानी की 6 ऑक्टोबरला आपलं Bigg Boss मराठीचं फिनाले आहे. Bigg Boss मराठीचं फिनाले लई लवकर येणार आहे, कारण की बिग बॉसचा शो नाही का आता लई लवकर संपणार आहे. यासाठी बिग बॉसच्या मेकर्सने लई मोठा निर्णय घेतला आणि अरबाजला बाहेर केले आणि लई जगाला आता ते बॅक टू बॅक बाहेर करणार आहेत. असं काही होणार नाही की Arbaz पटेल आपल्याला डबल घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री या कॉन्फेशन रूममध्ये डबल येईल या रितेश दादा घेऊन येणार आहेत, असं काही होणार नाही. अरबाज पटेलचे इविक्शन झालं तर ते नाही येणार. जर शो वाढत होता तर मग अरबाज आम्हाला डबल घरामध्ये बघायला भेटत होतं. मात्र मित्रांनो, तर शोच संपालेला आहे 6 ऑक्टोबरला, तर Bigg Boss काय त्यांना घेऊन येणार असं काही नाही वाटत. Arbaz पटेल आपल्याला घरामध्ये रिटर्न नाही बघायला भेटणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला कॉमेंटद्वारे सांगा.